पण त्यांच्या संसाराबद्दल आणि त्यांच्या जोडीदाराबद्दल बोललेलं नाही सहन होत त्यांना.
श्वेता, आम्हा पुरुषांचं हे असंच आहे ग. मला लोक काय काय म्हणतात बाहेर, नामर्द म्हणतात. नामर्द हा पुरुषाला सगळ्यात जास्त डिवचणारा शब्द आहे. पुरुषाच्या मर्दानगीवर, त्याच्या कर्तृत्वावर बोट ठेवलं ना तर त्याची कळ मस्तकापर्यंत जाते. पण आपल्या दोघांसाठी हे सगळं मी बाजूला ठेवलंय, त्याचा नाही विचार करत मी. आपण प्रेम केलंय का एकमेकावर आणि मग लग्न केलंय. आपण भेटलो, आपण चर्चा केली, आपण स्वप्न बघितली आणि मग लग्न केलं. अगं नवरा बायको संसार म्हणजे फक्त एकत्र राहणं, मुलांना जन्म देणं एवढंच नाही. नवरा बायको म्हणजे एकमेकांच्या स्वप्नांना बिनशर्त साथ देणं, एकमेकांचे स्वप्न पूर्ण करायला झगडणं, झटणं. आणि ज्यांना हे मनापासून प्रामाणिकपणे करायला जमतं ना, त्या दोघांचा प्रवास सुखाचाच होतो.
हेच गेली अनेक वर्ष आपण दोघंही करतोच आहोत की. जशी ही स्वप्न दोघांची आहेत तसं ती स्वप्न पूर्ण करताना येणारं दुःख, त्रास, वेदना हेही दोघांचंच असलं पाहिजे. आणि म्हणून मी तुला इथं बोलवलंय. हे बघ, आपल्याला जर ॲबॉर्शन करायचंच असेल तर आपण उद्याच डॉक्टरकडे जाऊ, माझी काहीच हरकत नाही. पण त्यानंतरचं तुझं नियोजन काय आहे यावर निर्णय व्हायला हवा आणि तो आजच व्हायला हवा. रागवलास मगाशी बोलले म्हणून? जेवतानाही काही बोलला नाहीस.